व्हिडिओजमध्ये हे पाहिलं होतं की KPIचे प्रकार कुठले कुठले असतात आणि ते आपण कुठल्या पर्पजने कसं लक्षात ठेवू शकतो. आज आपण हे पाहणार आहे की सेल्समध्ये कुठल्या कुठल्या टाईपचे KPI आपण बनवू शकतो आणि ते टॅब्ल्यूमध्ये कसे बनवायचे असतात. तर माझ्याकडे तीच फाईल आहे सुपर स्टोअरची, जी की तुम्ही टॅब्ल्यूच्या सॅम्पल डेटाच्या साईटवरून डाउनलोड करू शकता. मी लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये. आणि त्यात आपल्याला मिळतात तीन टेबल, ऑर्डर्स, पीपल, रिटर्न्स. जर तुम्ही आधीपासून चॅनलला फॉलो करत असाल तर तुम्हाला हे तिन्ही टेबल, त्यांचा पर्पज कळेल. तर आता मी करणार आहे Data Modelling, म्हणजे ह्या तिन्ही टेबलला जॉईन करायचं. तर मी इथे डबल क्लिक करणार आहे, ऑर्डर आला, त्याच्यानंतर डबल क्लिक केला, पीपल आला आणि ते दोघेही रिजनवरती जॉईन झाले. तर तिसराही टेबल जॉईन करते मी रिटर्नचा, ऑटोमॅटिकली तो ऑर्डरला जॉईन झाला. ह्याला Data Modelling म्हणतात. आणि इथे जर तुम्हाला काही इश्यू दिसला तर तुम्ही त्यात कॉलम चेंज करू शकता, पण आत्ता सध्या तरी इथे काही इश्यू नाही आहे. तर आपण हे पाहणार आहे की सेल्सचे KPI कसे बनवायचे असतात आणि आपण कुठले बनवणार आहोत. आता आपला हा डेटा कनेक्ट झालेला आहे. आता आपण जाऊयात शीट 1वरती, कारण आपल्याला KPIचे कार्ड्स बनवायचे. जसे की तुम्हाला मी आधीच्या लेक्चर्समध्ये सांगितलं होतं की प्रत्येक टेबलनंतर तुम्हाला प्रत्येक टेबलच्या मध्ये सगळे कॉलम दिसतील आणि त्या कॉलममध्ये एक सिम्बॉल दिसेल, त्याच्यावरून त्याचा डेटा टाईप कळतो. जर तुम्हाला हे माहिती नसेल तर मी लिंक देते, त्या व्हिडिओवरती जाऊन चेक करा. या लाईनने आपल्याला कळतं की कुठले कॅल्क्युलेट केलेले आहेत, टॅब्ल्यूने स्वतःच आयडेंटिफाय केलेत की हे नंबरमधले कॅल्क्युलेशन आहेत आणि कुठले आयडेंटिफाय केलेत की नाही हे कॅल्क्युलेशन नाही आहेत. तर आता आपण तिसरा टाईप करणार आहोत, जे की आपल्याला जे वाटतंय त्या प्रकारचे कॅल्क्युलेशन करणार आहे. त्यालाच आपण KPI म्हणतो, की परफॉर्मन्स इंडिकेटर. म्हणजे मला पाहायचं आहे की माझा हा जो डेटा आहे हा मला काय सांगू शकतो, होऊन गेलेल्या गोष्टी, होणाऱ्या गोष्टी किंवा जे चालू आहे ते सगळ्या टाईपचे KPI आपण ऑलरेडी पाहिलेले आहेत. आता सेल्सचे जे KPI आहेत हे मला हे बघायचं की माझा सेल्स किती झाला आहे, प्रॉफिट किती झाला आहे, माझ्याकडे ऑर्डर्स किती आहेत, माझा ॲव्हरेज सेल्स पर ऑर्डर किती झाला आहे, त्याच्यानंतर प्रॉफिट मार्जिनचा पर्सेंटेज काय आहे. तर हे जे सगळे KPI मी आधीच शोधून काढले, हे सेल्स डोमेनमध्ये वापरतात. म्हणजेच ह्याच्यामध्ये आपण क्वांटिटी बघतोय की किती आहे नंबरमध्ये, म्हणून ह्याला क्वांटिटेटिव्ह KPI म्हणतात. हे फायनान्शियलमध्ये येतं कारण हे पैशांबद्दल आहे आणि हे बिझनेस रिलेटेड आहे. सो ह्या KPIला आपण म्हणतो क्वांटिटेटिव्ह, फायनान्शियल आणि बिझनेसवाले. तर आपण आता 5 KPI बनवणार आहोत आणि ते ग्राफमध्ये यूज करणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं, इथे जो तुम्हाला सर्च बॉक्स दिसतोय त्याच्या बाजूला काही ऑप्शन्स आहेत. तर इथे हा छोटासा जो ॲरो दिसतोय ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे हा पहिला ऑप्शन क्लिक करायचा आहे, क्रिएट कॅल्क्युलेटेड फील्ड. ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या KPIचं नाव द्यावं लागतं. जसं की मी पहिला KPI घेणार आहे टोटल सेल्स, आणि इथे जसे तुम्हाला नावावरच कळलं असेल तर मी इथे सम यूज करणार आहे म्हणजे सेल्सवाल्या कॉलमची. इथे ऑटोमॅटिकली तुम्हाला सजेशन येईल. सगळं ठीक असेल तर तुम्हाला इथे मेसेज येईल कॅल्क्युलेशन is valid आणि मी म्हणणार आहे ओके. आता तुम्ही पहा, जसं मी ते कॅल्क्युलेट केलं तर ही जी फील्ड आहे सगळ्यात शेवटी ॲड झाली, कुठल्याही टेबलच्या अंडर नाही तर सगळ्यात शेवटी. आणि इथे ऑलरेडी 3 ॲड झालेले आहेत, लॅटिट्यूड, लॉन्जिट्यूड, जे की टॅब्ल्यूने स्वतः कॅल्क्युलेट केलेलं आहे लोकेशनवरून, ते आपण केलेलं नाही आहे. आता मी पुढची फील्ड ॲड करते टोटल प्रॉफिट. सेम वेने टोटल प्रॉफिट, फक्त इथे कॉलम चेंज होईल, सम प्रॉफिट. सगळं करेक्ट आहे. मग इथे काही एरर मेसेज नाही आहे. इथे पहा आपली दुसरी फील्ड पण आली. तिसरी मी करणार आहे टोटल क्वांटिटी, म्हणजे किती बिझनेस केला आहे मी. शॉर्टकटमध्ये लिहू शकतो, काही लिहू शकतो. याला मी वापरणार आहे क्वांटिटीची फील्ड.
आता मला हे बघायचं की माझा ॲव्हरेज सेल्स पर ऑर्डर किती आहे, म्हणजे प्रत्येक ऑर्डर मागे मी किती कमवलेत. तर आपण इथे एक नवीन पॅरामीटर घेऊयात, ॲव्हरेज सेल्स पर ऑर्डर. तर आता टोटल सेल्स जो आपला झालेला आहे तो आपण इथे घ्यायचा. टोटल सेल्स आपण केलेले व्हेरिएबल पण इथे सजेशनमध्ये येतात आणि ते असे दिसतील. त्याला डिवाइड करायचे मला टोटल जितके ऑर्डर झाले. तर टोटल ऑर्डर जे आहे ऑलरेडी आपण काउंट करू शकतो काउंट व्हेरिएबलने आणि इथे आपण ऑर्डर ID count करतो, नंबर ऑफ ऑर्डर्स काउंट करतो. एरर नाही आहे. आणि एक शेवटची फील्ड मी घेणार आहे हे बघायला की पर्सेंटेज मार्जिन किती आहे. तर मी ह्याला नाव देणार आहे प्रॉफिट मार्जिन, पण हे पर्सेंटेजमध्ये असणार आहे, तर मी याला पर्सेंटेज असं इथे देऊ शकते. आणि ह्याच्यासाठी मी वापरणार आहे total profit divide by total sales. आता इथे पर्सेंटेजची साईन नाही आहे, त्याच्यासाठी आपल्याला थोडी फॉर्मॅटिंग करावी लागते. ओके, आता हे माझे कार्ड्स बनलेत, मला पाहिजे हे व्यवस्थित दिसत आहेत का, तर आपण सिम्पली इथे ह्यांना ड्रॅग अँड ड्रॉप करू शकतो आणि इथे तुम्हाला व्हॅल्यू दिसेल. आता ती काय व्यवस्थित दिसत नाही आहे. आता ही व्हॅल्यू आहे प्रॉफिट मार्जिन. मी इथे माझ्या शीटला नाव देते. इथे पहा तुम्हाला प्रॉफिट मार्जिन असं नाव दिसते आणि ही जी व्हॅल्यू ही पर्सेंटेजमध्ये आहे पण ही फॉर्मॅट झालेली नाही आहे. आता जसं की इथे पाहता की ही व्हॅल्यू पर्सेंटेजमध्ये नाही आहे पण मला पर्सेंटेजमध्ये पाहिजे. अशा वेळी काय करायचं, इथे बॉटमला जाऊन ह्या पॅरामीटरच्या समोरचा ॲरो क्लिक करायचा, इथून डिफॉल्ट प्रॉपर्टीमध्ये जायचं, इथून नंबर फॉर्मॅट याच्यावर क्लिक करायचं. आपल्याला पर्सेंटेजमध्ये पाहिजे दोन प्लेसेस, तर पर्सेंटेजवर क्लिक करायचं आणि ओके म्हणायचं. ऑटोमॅटिकली आपली व्हॅल्यू फॉर्मॅट झालेली आहे. बाकी फॉर्मॅटिंगमध्ये तुम्ही ह्याला करू शकता. मला जर ह्याच्यामध्ये काही फिल्टर वगैरे पाहिजे असेल कलर वाईज की कुठल्या कॅटेगरीसाठी काय झालं आहे, याला मी let's say बार चार्टमध्ये कन्वर्ट करते, एंटायर व्ह्यू. मग आता तुम्हाला हे दिसेल की कुठल्या कॅटेगरीसाठी माझा किती पर्सेंटेज प्रॉफिट मार्जिन आहे. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्बिनेशन बनवू शकता त्या KPIवरती जे तुम्ही बनवलेत, ना की ते ऑप्शन जे टॅब्लोने आयडेंटिफाय केलेत की ते न्यूमरिकल आहेत. अजून एक आपण बनवून पाहू शकतो की माझा टोटल क्वांटिटी किंवा टोटल सेल्स, आणि इकडे आपण घेऊयात रिजन, रिजन वाईज माझा टोटल सेल्स किती आहे. तर आपला KPI वापरून त्याने ऑलरेडी हे सगळं कॅल्क्युलेट केलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर इथे तुम्ही कलर पण घेऊ शकता. रिजन घेतला आहे मी, सो रिजन वाईज इथे कलरही दिसून जाईल मला. आणि तुम्हाला त्याला फिल्टरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर राईट क्लिक करून ह्याला शो फिल्टर म्हणावं लागतो. मग तुम्हाला हे तुमच्या डॅशबोर्डमध्ये फिल्टरमध्ये हे ऑप्शन्स येतात. अजून कुठल्या प्रकारचे KPI तुम्हाला समजून घ्यायचे आहेत कमेंटमध्ये नक्की कळवा.